साम्राज्य सामान्यांचा सा, असामान्य माजी महापौर अॅडव्होकेट यू एन बेरिया यांचा सन्मान सोहळा सोलापुरातील हेरिटेज लॉन मध्ये झाला यावेळी ते बोलत होते या प्रसंगी ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे खासदार प्रणिती शिंदे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आमदार नारायण पाटील आमदार अभिजित पाटील आमदार राजू खरे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख आदी उपस्थित होते ज्येष्ठ नेते पवार म्हणाले बिहारच्या बाबतीत आमची माहिती वेगळी होती पण निकाल वेगळा लागला ते म्हणाले सोलापूर हे एक कामगारांचे शहर म्हणून ओळखले जाते याच कामगारांच्या चळवळीने अनेक नेते उदयास आले कामगार चळवळ ते सहकार चळवळ असा प्रवास देखील या जिल्ह्यात पहिल्यांदा सुरू झाला शंकरराव मोहिते पाटील यांनी सहकारातून साखर कारखाना उभा केला तेव्हापासून सोलापूर शहर जिल्ह्याचे नाव देशाच्या पटलावर आहे देशाचे तसेच तसे समाजाचे हित सांभाळून जिल्ह्यातील नेत्यांनी सोलापूरचा नावलौकिक नाव लौकिक केला Sevgi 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 ज्यांनी घेतलं असं करून आज याचिका घ्याल सोळापूर जुनं सेवापूर हे असे कामगारांचं शहर कष्ट करायचं शहर समाजाच्या विविध जाती जमा आणि भाषा या संबंधी एकशेच सगळे या सगळ्याचा लाभ कारण असंच आहे की एकोणीसशे बहात्तर साली यांचे काही वैशालक वर्ष तर बेरिया हे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते कॉम्रेड बिरिया पासून मी ओळखतो तेव्हा ते थोडेसे लहान होते ज्याचा उल्लेख त्यांनी केला अष्ट्याहत्तर साली पंच्याऐंशी साली ते कॉलेज मध्ये निवडून आले त्याच्या अगोदर त्यांचे वडील मध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेनं फाईट करायचे ते जरा कमी फाईट करायचे पण त्यांचे वडील फारच जोरात फाईट करायचे मला वाटलं होतं की ते वडिलांच्यापेक्षा जास्त फाईट करतील पण ते एक पद्धतशीरपणानं कुठल्याही विषयामध्ये अभ्यास करून चिंतन करून आपला विषय ते कुठेही मांडतात थे थे बेरिया ज्या तऱ्हेने काम करतात महाराष्ट्रामध्ये काम करतात एक अल्पसंख्याक मधला नेता अतिशय प्रामाणिकपणानं ते आहे ते बोलतो आणि सत्य असेल त्यावर ठामपणाने उभा राहतो आणि तो आपलं कार्य तरीच करतो एन बेरिया त्यांनी सोलापूर महानगरपालिकेचं काम बघितलं आणि त्याचबरोबर त्यांनी महानगरपालिकेमध्ये असलेली युनियन तिलाही ताकद देण्याचं काम केलं एकीकडे महानगरपालिकेचं नेतृत्व करायचं आणि दुसरीकडे महानगरपालिकेच्या विरुद्ध कामगारांची बाजू घेऊन लढायची हे काही साधं काम नव्हतं one